बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना ढाकामधील आंतरराष्ट्रीय न्यायालयानं मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये दोषी ठरवत मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाचा निकाल लाईव्ह टेलिकास्ट करण्यात आला होता. या निर्णयानंतर देशभरात हिंसाचार भडकला असून सरकारनं हाय अलर्ट जारी केला आहे. ढाकामध्ये पंधरा हजार पोलीस तैनात असून हिंसक असलेल्या आंदोलकांवर गोळीबार करण्याचे आदेशही दिले गेले आहेत. शनिवारी रात्रीपासून रविवारी सकाळपर्यंत दोन बसेसही जाळल्या गेल्या. देशभरात आणखी भडका उडण्याची शक्यता असल्यानं बांगलादेशमधील सुरक्षा व्यवस्था आणखी कडक करण्यात आली आहे. बांगलादेशमध्ये माजी पंतप्रधान शेख हसीना यांना मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये दोषी ठरवत ढाक्यातील विशेष न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली आहे. गेल्या वर्षी विद्यार्थी आंदोलन चिरडल्याचा आणि शेकडो निष्पाप लोकांच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याचा आरोप त्यांच्यावर होता. हसीना देशाबाहेर असल्यानं हा निकाल अनुपस्थितीतच सुनावण्यात आला. निकाल जाहीर होताच ढाक्यात आंदोलक आणि पीडित कुटुंबियांनी न्यायालयाबाहेर जल्लोष केला. जोरदार घोषणाबाजीही झाली. संपूर्ण देशात तणावपूर्ण वातावरण असून सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. बांगलादेशच्या अंतरिम सरकारनं भारत सरकारकडे शेख हसीना आणि बांगलादेशचे माजी गृहमंत्री असदुज्जमा खान कमाल यांना त्वरित प्रत्यार्पित करण्याचे मागणी केली आहे. आम्ही भारत सरकारला आवाहन करतो की या दोन्ही दोषींना तातडीनं बांगलादेशी अधिकाऱ्यांच्या ताब्यात द्यावं, असं बांगलादेशच्या परराष्ट्र मंत्रालयानं निवेदनात म्हटलंय. बांगलादेश आणि भारत यांच्यातील सध्याचा द्विपक्षीय प्रत्यार्पण करार या दोन्ही दोषींना हस्तांतरित करण्याची बंधनकारक जबाबदारी टाकतो, असंही या निवेदनात म्हटलं गेलंय. भारताने बांगलादेशमधील माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या प्रकरणातील न्यायाधिकरणाच्या निर्णयाची अधिकृत नोंद घेतली आहे. तसंच बांगलादेशमधील शांतता, लोकशाही आणि स्थैर्याबाबतची आपली वचनबद्धता पुन्हा एकदा व्यक्त केली आहे. भारत हा बांगलादेशमधील जनतेचा सर्वोत्तम हितासाठी दृढ निश्चयी आहे, असं भारत सरकारनं स्पष्ट केलंय. याच पार्श्वभूमीवर नवी दिल्लीने शांतता, लोकशाही प्रक्रिया आणि सर्वसमावेशकतेला पाठिंबा देण्याचा पुनरुच्चार केला. सध्याच्या अस्थिर स्थितीत भारतानं सगळ्या संबंधित पक्षांसोबत रचनात्मक संवाद आणि सहकार्य कायम ठेवण्यावर भरही दिलाय. सौदी अरेबियाच्या मदिनाजवळ भाविकांना घेऊन जाणाऱ्या बसचा डिझेलची वाहतूक करणाऱ्या टँकरसोबत भीषण अपघात झाला. या अपघातानंतर मोठी आग लागली, ज्या आगीमध्ये बेचाळीस भारतीयांचा होरपळून मृत्यू झाल्याची भीती आहे. मक्का इथून मदिनाकडे जाणाऱ्या या बसचा डिझेल टँकरसोबत पहाटेच्या सुमारास अपघात झाला. बस आणि टँकरची धडक होताच बसनं पेट घेतला, ज्यामुळे मोठी जीवितहानी झाली आहे. मृतांमध्ये प्रामुख्यानं हैदराबाद, तेलंगणातील यात्रेकरू असल्याचा देखील अंदाज होतोय. मृतांमध्ये जवळपास वीस महिला आणि अकरा लहान मुलांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती आहे.
काँगोच्या कलांडो तांबे कोबाल्ट खाणीत भीषण दुर्घटना घडली आहे. पूल कोसळल्यानं डझनभर कामगार मलब्याखाली दबले गेलेत. मुसळधार पावसामुळे आधीच कमकुवत झालेल्या पुलावर बेकायदेशीररित्या कामगार चढल्याने हा अपघात झालाय. या दुर्घटनेत आतापर्यंत चाळीसहून अधिक जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी आहेत आणि या घटनेचा भयावह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. काँगोमध्ये यापूर्वी देखील अशा दुर्घटना घडल्या असल्यानं खाणींमधील कमजोर सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पाकिस्तानच्या जाफर एक्सप्रेसवर पुन्हा एकदा हल्ल्याचा प्रयत्न झालाय. बलुचिस्तानच्या नसिराबाद परिसरात रेल्वे ट्रॅकवर लावलेला बॉम्ब वेळेआधी फुटल्यानं मोठा अनर्थ टळला. हल्लेखोरांनी रॉकेटद्वारे ट्रेन उडवण्याचाही प्रयत्न केल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दोन हजार पंचवीस मध्ये जाफर एक्सप्रेसवरील हा आठवा हल्ला ठरलाय. घटनास्थळी सुरक्षा दलांनी धाव घेऊन तपास सुरू केलाय आणि या हल्ल्याची जबाबदारी बलूच रिपब्लिकन गार्ड्सनं स्वीकारली असून या सततच्या हल्ल्यांमुळे प्रवा-, प्रवाशांमध्ये देखील तीव्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अमेरिकेनं पूर्व प्रशांत महासागरात ड्रग्ज तस्करी करणाऱ्या बोटीवर हवाई हल्ला करून तीन जणांना ठार केलाय. सप्टेंबरपासून ड्रग्ज बोटींवर झालेला हा एकविसावा हल्ला असून आतापर्यंत त्र्याऐंशी जणांचा मृत्यू झाल्याची माहिती युएस सदर्न कमांडनं दिली आहे. हे हवाई हल्ले अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आदेशानुसारच करण्यात येत असल्याचं परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी सांगितलंय. हल्ल्याचा व्हिडिओ देखील सैन्यानं प्रसिद्ध केलाय. न्याय विभागानं या कारवाईला पाठिंबा देत सहभागी सैनिकांना कायदेशीर संरक्षण दिलंय. दरम्यान ड्रग्ज पुरवठा रोखण्यासाठी हे हल्ले आवश्यक असल्याचा दावा अमेरिकेनं केलाय. जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहर याच्या नव्या ऑडिओ रेकॉर्डिंगनं पाकिस्तानात खळबळ माजवली आहे. या ऑडिओमध्ये अझहरनं स्वतःला जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्तींपैकी जास्त संपत्तीचा मालक असल्याचा दावा करत तरुणांना जिहादकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. ऑपरेशन सिंदूरनंतर जैशच्या हालचाली वाढल्याची माहिती सुरक्षा यंत्रणांनी दिली. आणखी एका ऑडिओमध्ये महिला जिहादी नेटवर्क जमात उल मोमिनत याचा पर्दाफाश झालाय. महिलांसाठी दौराय तस्किया आणि दौराय आयत उल निसा असं प्रशिक्षण देऊन कट्टरवाद पसरवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप देखील सुरक्षा संस्थांनी केलाय. दुबई एअर शो दोन हजार पंचवीसची जगभरात उत्सुकता असताना आज भारतासाठी हा वर्षाचा सगळ्यात मोठा क्षण ठरतोय. आजपासून सुरू होणाऱ्या या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय एरोस्पेस प्रदर्शनात भारत आपल्या आधुनिक संरक्षण क्षमतांचा दणदणीत परिचय करून देणार आहे. भारतीय हवाई दलाची सूर्यकिरण एरोबॅटिक टीम आणि एल सी ए तेजस ही स्वदेशी लढाऊ विमानं दुबईच्या आकाशात हवाई कौशल्य दाखवतील. यावेळी D R D O, H A L आणि एकोणीस भारतीय कंपन्या एरोस्पेस तंत्रज्ञान, स्टार्टअपची नाविन्यपूर्ण उत्पादनं आणि आधुनिक संरक्षण प्रणालीचं प्रदर्शन करणार आहेत. भारताविरुद्ध विष ओकणाऱ्या पाकिस्तानी रॅपर ताल्हा अंजुमनं नेपाळमधील एका कॉन्सर्टमध्ये तिरंगा झेंडा फडकवला.
ताल्हा अंजुमनं एक्सपोस्ट करत सैन्याविरोधात शिवीगाळ केली होती आणि आता तिरंगा फडकवल्यानं याला पी आर स्टंट असं म्हटलं जात आहे. मात्र त्याच्या या स्टंटमुळे पाकिस्तानात अजूनही संतापाची लाट उसळली आहे. भारतात त्याचं युट्यूब चॅनल बंद झाल्यानंतर त्याचा प्रभाव कमी झाला होता. त्यामुळे त्यांना भारतीय प्रेक्षकांचं लक्ष वळवण्यासाठी हा स्टंट केल्याचा आरोप केला जातोय. मात्र त्याला सोशल मीडियावर पाकिस्तानी नागरिकांकडून टार्गेट केलं जात आहे. भारताने अमेरिकेसोबत बावीस लाख टन एलपीजी आयातीचा करार केलाय. सार्वजनिक क्षेत्रातील भारतीय पेट्रोलियम कंपन्यांनी दोन हजार सव्वीस या वर्षासाठी अमेरिकेकडून बावीस लाख टन एलपीजी आयात करण्यासाठी एका वर्षाचा करार केलाय. भारतीय बाजारपेठेसाठी अमेरिकन एलपीजीचा पहिलाच करार आहे आणि हा करार भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार तफावत कमी करण्याच्या प्रयत्नांचा एक भाग मानला जातोय. इंडियन ऑइल, बीपीसीएल आणि एचपीसीएल या कंपन्या अमेरिकेच्या शेव्रॉन, फिलिप्स आणि टोटल एनर्जीकडून एलपीजी आयात करतील. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी हा ऐतिहासिक करार असल्याचं देखील जाहीर केलंय. त्यामुळे भारताच्या एलपीजी पुरवठा स्रोतांमध्ये विविधता येणार आहे. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार स्फोटातील मृतांची संख्या आता पंधरावर पोहोचली असल्याची माहिती दिल्ली पोलिसांनी दिली आहे. हा प्रचंड स्फोटात अनेक निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला असून परिसरात भीती आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. सुरक्षा यंत्रणा सध्या सतर्क झाल्या असून पोलिसांचा तपास वेगानं सुरू आहे. स्फोटाचं कारण, स्फोटकाचा प्रकार आणि संभाव्य कटाचा शोध घेण्यासाठी विविध तपास पथकं नियुक्त करण्यात आली आहेत. राजधानीमध्ये तणाव कायम असून महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा देखील वाढवण्यात आली आहे. दिल्ली पोलिसांनी फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूल प्रकरणाच्या चौकशी संदर्भात अल फलाह विद्यापीठाचे अध्यक्ष जावेद अहमद सिद्दीकी यांना दोन समन्स बजावले आहेत. विद्यापीठातील अनियमितता आणि संबंध व्यक्तींच्या हालचाली स्पष्ट करण्यासाठी त्यांचं विधान महत्त्वाचं आहे. विद्यापीठातील फसवणूक आणि बनावटगिरीच्या आरोपांनंतर पोलिसांनी विद्यापीठाविरुद्ध दोन एफ I R देखील दाखल केले आहेत. विद्यापीठ अनुदान आयोग आणि नॅककडून गंभीर त्रुटी आढळल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. दिल्लीच्या लाल किल्ला स्फोटातील आणखी एक आरोपी जसीर बिलाल वाणी उर्फ दानिशला एनआयएनं अटक केली आहे. जसीर हा स्फोट घडवणाऱ्या दहशतवादी उमर उन नबीचा एक प्रमुख सहकारी होता असं एनआयएनं म्हटलंय. तर ते दोघे मिळून दिल्लीत मोठा बॉम्बस्फोट घडवून आणण्याची योजना आखत होते अशी देखील माहिती समोर आली आहे. जसीर दहशतवादी कारवायांना तांत्रिक मदत करत होता, तो ड्रोनद्वारे बदल करत होता आणि दहशतवादी हल्ल्यांमध्ये वापरता येतील असे रॉकेट बनवण्याचा प्रयत्नही करत होता. हे दहशतवादी हमास सारखेच ड्रोन आणि रॉकेट वापरून दिल्लीवर हल्ला करण्याचा कट रचत होते अशी देखील माहिती एनआयएच्या तपासातून समोर आली आहे. दिल्लीतील लाल किल्ल्यासमोर झालेल्या स्फोटाच्या तपासात अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. दिल्ली स्फोट प्रकरणाशी कानपूरचं कनेक्शन असल्याचं आता समोर आलंय. स्फोटाचं प्लॅनिंग दोन ऑक्टोबरपासून सुरू झालं आणि अठ्ठावीस ऑक्टोबरला ते अंतिम करण्यात आल्याची माहिती समोर आली. लाल किल्ला परिसरातील स्फोट घडवण्यासाठी सुरू केलेल्या कारवाईमध्ये नेपाळमधून खरेदी केलेले सात सेकंड हँड मोबाईल वापरण्यात आले होते. यात एकूण सतरा सिम कार्ड्स होते, त्यापैकी सहा कानपूरमधले होते. दिल्ली पोलिसांच्या विशेष कक्षानं डॉक्टर परवेजचा मेहुणा आणि बेकोनगंजमधील कपड्यांच्या दुकानाचा मालक उस्मान याची सहा तास चौकशी केली, परंतु अद्याप कोणतीही महत्त्वाची माहिती मिळालेली नाहीये.
जम्मू आणि काश्मीरमधील पीपल्स डेमोक्रेटिक पार्टीच्या प्रमुख मेहबूबा मुफ्ती यांनी पुन्हा एकदा केंद्र सरकारवर हल्लाबोल केलाय. सरकार जगासमोर काश्मीरचं वेगळं चित्र सादर करत असलं तरी जमिनीवरील वास्तव पूर्णपणे वेगळं आहे, असं मेहबूबा मुफ्ती म्हणाल्या. केंद्र सरकारनं जम्मू आणि काश्मीर सुरक्षित करण्याचं आश्वासन दिलं, परंतु ती आश्वासनं पूर्ण करण्याऐवजी दिल्लीत असुरक्षिततेचं वातावरण आहे. दिल्ली स्फोटातील घटनेमुळे देशातील सुरक्षा किती कमकुवत आहे हे स्पष्ट होत आहे, असं मेहबूबा मुफ्ती यांनी म्हटलंय. रामपूरच्या न्यायालयानं समाजवादी पक्षाचे नेते आझम खान आणि त्यांचा मुलगा अब्दुल्ला यांना बनावट पॅन कार्ड प्रकरणात सात वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. दोघांना पन्नास हजार रुपये दंडही ठोठावण्यात आलाय. दोन हजार एकोणतीस मध्ये दाखल झालेल्या या प्रकरणात अब्दुल्लाच्या वयात फेरफार करून दोन वेगवेगळे पॅन कार्ड मिळवले गेले असा आरोप होता. निकालानंतर दोघांना न्यायालयातच ताब्यात देण्यात आलं. त्यांनी आधी भोगलेल्या शिक्षेपेक्षा ही शिक्षा जास्त असल्यानं जामिनाची संधी मिळाली नाही. आता ते तीस दिवसात उच्च न्यायालयात अपील करू शकतात. ऑपरेशन सिंदूर हा फक्त अठ्ठ्याऐंशी तासांचा ट्रेलर होता आणि पाकिस्ताननं पुन्हा चूक केली तर उत्तर आणखी कठोर असेल, असं लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी स्पष्ट केलंय. दिल्लीतील चाणक्य संरक्षण संवादात त्यांनी हे विधान केलं. भारत पाचव्या पिढीच्या युद्धासाठी स्वतःला बदलत आहे. भारताची संरक्षण क्षमता आता इतकी मजबूत झाली आहे की शत्रू देश भारताच्या इशाऱ्यांना गांभीर्यानं घेतात, असं देखील ते म्हणाले. आधुनिक युद्ध सायबर, अवकाश आणि माहिती क्षेत्रात विस्तारलं असल्यानं मोठे सैनिकी बदलही सुरू आहेत. संरक्षण बजेट मोठ्या प्रमाणावर वाढलं असून निधीची कमतरता नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोन्याच्या तस्करीची घटना घडली आहे. डीआरआयच्या हैदराबाद झोनल युनिटच्या अधिकाऱ्यांनी शारजाहून परतल्या परतलेल्या तस्कराला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून अकरा सोन्याची बिस्किटं जप्त करण्यात आली आहेत. या प्रवाशानं लोखंडी इस्त्रीमध्ये सोन्याची बिस्किटं लपवली होती. मात्र अधिकाऱ्यांना आधीच या तस्करीची माहिती मिळाल्यामुळे त्याचा भांडाफोड झाला. त्याच्या चौकशीनंतर आंध्र प्रदेशातील वाय एस आर जिल्ह्यातील पोद्दातूर इथल्या आणखी एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. कर्नाटकातील गोकाक इथल्या घटप्रभा नदीकिनारी प्रचंड मोठी मगर दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. सावळगी गावाजवळ फिरत असलेली मगर स्थानिकांनी पाहताच तिचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल केला. नदीकाठावर मोठ्या प्रमाणात लोक वावरत असल्यानं धोका वाढू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान वन विभागानं ग्रामस्थांना नदीपासून दूर राहण्याचं, विशेषतः संध्याकाळनंतर परिसरात न जाण्याचं आवाहन केलंय. अधिकारी परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत आणि मगरीला सुरक्षितपणे पकडण्यासाठी पुढील उपाययोजना केल्या जात आहेत. भारतीय नौदलाच्या स्वदेशी शक्तीत आणखी वाढ होतीये. माहे हे anti submarine warfare shallow water craft चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला नौदलात सामील होत आहे. कोचीन शिपयार्डनं बांधलेलं हे पहिलं स्वदेशी पाणबुडी विरोधी जहाज असून उथळ पाण्यात पाणबुड्यांचा शोध, किनारी गस्त आणि सागरी मार्गांची सुरक्षा यासाठी खास तयार करण्यात आलंय. ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त स्वदेशी सामग्री वापरून तयार केलेलं हे माहे आत्मनिर्भर भारताची ताकद अधोरेखित करतं. वेग, चपळता आणि गुप्तता हे याचे प्रमुख गुण असून याच्या शिखरावर उरुमी तलवारीचं प्रतीक देखील कोरलेलं आहे.
जम्मू आणि काश्मीरमधील वैष्णोदेवी मेडिकल इन्स्टिट्यूटमधील प्रवेशाच्या पहिल्या यादीवरून गोंधळ निर्माण झाला. एमबीबीएस प्रवेशाची पहिली यादी रद्द करण्याची मागणी हिंदू संघटनांनी केली. यावर्षी संस्थेला पन्नास जागा मिळाल्या. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्या बॅचसाठी बेचाळीस मुस्लिम, सात हिंदू आणि एक शीख विद्यार्थी जागा वाटप यादीत आहे. जागा वाटपात भेदभाव झाल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केलाय. याविरोधात युवा राजपूत सभा, राष्ट्रीय बजरंग दल आणि कल्की आंदोलन यासारख्या हिंदू संघटना जम्मूमध्ये निषेध करतायत. भारतात आधुनिक पायाभूत सुविधा किंवा लक्झरी ट्रॅव्हल्सची चर्चा झाली की दिल्ली, मुंबई, बंगळुरूचं नाव पुढे येतं. मात्र आश्चर्याची गोष्ट अशी की देशातील पहिलं प्रायव्हेट लिमिटेड रेल्वे स्टेशन या महानगरांपैकी कोणत्याही ठिकाणी नसून ते मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमध्ये आहे. भोपाळमधील राणी कमलापती रेल्वे स्टेशन हे रेल्वे स्टेशनमध्ये पूर्णतः एअर कंडिशन्ड कॉन्कोर्स, लखलखीत मार्बल फ्लोरिंग, विशाल आरामदायी waiting lounge, high speed escalator आणि लिफ्ट सुविधा, gourmet food court, premium real outlet, station संकुलातच hotel आणि ऑफिस स्पेस तसंच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यामुळे स्टेशनवर विमानतळासारखाच फील येतोय. पंतप्रधान कुणीही होवो, पण देश धर्मनिरपेक्ष आणि एकजूट राहणं महत्त्वाचं आहे. लोकशाही व्यवस्था कायम राहावी आणि निवडणुका निष्पक्ष व्हाव्यात. बिहार निवडणुकीसंदर्भात बोलताना काँग्रेसचे महासचिव खासदार प्रियंका गांधी यांचे पती उद्योजक रॉबर्ट वाड्रा यांनी हे विधान केलंय. राहुल गांधी पंतप्रधान होवो अथवा न होवो, आमचा हेतू तो नाही. देश धर्मनिरपेक्ष आणि एकजूट ठेवणं हाच आहे. बिहारमध्ये बॅलेट पेपरनं पुन्हा मतदान झालं तर निकाल बदललेला असेल असा दावा देखील त्यांनी केलाय. ते मध्य प्रदेशच्या इंदूर इथं बोलत होते. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय जनता दलाचा मोठा पराभव झालाय. त्यानंतर आज झालेल्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत पक्षानं पुन्हा एकदा तेजस्वी यादव यांची विधिमंडळ पक्षनेते म्हणून निवड केली आहे. पाटणामध्ये झालेल्या राष्ट्रीय जनता दलाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत पक्षाचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव, माजी मुख्यमंत्री राबडी देवी, खासदार मीसा भारती यांच्यासह पक्षाचे नेते आणि नवनिर्वाचित आमदार उपस्थित होते. यावेळी लालू प्रसाद यादव तेजस्वी यादव यांच्याविषयी बोलताना तेजस्वी यादव पक्ष मजबूत करत असून त्यांच्या कामामुळे पक्षाची वोट बँक वाढली असल्याचं म्हणाले आहेत. तेलंगणातील आमदार अपात्रता प्रकरणावरून सर्वोच्च न्यायालयानं तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना खडे बोल सुनावले आहेत. अशा प्रकरणांमध्ये विधानसभा अध्यक्षांना कोणतंही संवैधानिक संरक्षण नाही. आम्ही आधीच स्पष्ट केलेलं आहे की असं सांगत सर्वोच्च न्यायालयानं आमदार अपात्रता प्रकरण दोन आठवड्यात निकाली काढण्याचे आदेश दिले आहेत. तेलंगणातील भारत राष्ट्र समितीच्या दहा आमदारांचं अपात्रता प्रकरण विधानसभा अध्यक्षांसमोर प्रलंबित आहे. आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. बीआरएसचे आमदार कौशिक रेड्डी यांनी या प्रकरणी याचिका देखील दाखल केली आहे. बंगळुरूमध्ये एका सत्तावन्न वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर महिलेची तब्बल बत्तीस कोटी रुपयांची डिजिटल अरेस्ट करत फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सीबीआय अधिकारी असल्याचं भासवून टोळीनं तिला सहा महिन्यांहून अधिक काळ व्हिडिओ कॉलवर नजरकैदेत ठेवलं. तिच्याकडून एकशे सत्त्याऐंशी बँक ट्रान्सफर करून घेतले. सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू असलेल्या या फसवणुकीत डीएचएलचं नाव वापरून तिच्यावर ड्रग्ज आणि बनावट कागदपत्रांच्या प्रकरणात अडकवल्याचा खोटा आरोप करण्यात आला होता.
अखेर शेकडो कोटींच्या नुकसानीनंतर महिलेनं पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला आहे. कर्नाटकच्या कोपळ जिल्ह्यातील यलबुर्गा तालुक्यात ज्यूस भासवून दारू पाजत एकोणचाळीस वर्षीय महिलेवर गँग रेप केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तीन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. ही महिला होसपेटहून कुष्टगीला ओळखीच्या व्यक्तीकडून पैसे घेऊन जाण्यासाठी आली होती. तिथून महिलेला बाईकवर घेऊन जाऊन या नराधमांनी ज्यूस म्हणून दारू मिक्स करून ती पाजली. त्यानंतर एका पडक्या घरात बेशुद्ध झालेल्या महिलेवर सामूहिक बलात्कार करण्यात आला.